स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
प्रवासी बॅगेवरून शिराळ्यातील खुनाचे गूढ उघडकीस, खून प्रकरणी मृताच्या पत्नी, मुलगीसह तिघांना अटक. शिराळ्यात आढळलेल्या बेवारस खुनाचे गूढ उकलण्यात सांगली पोलिसांना यश आले आहे. प्रवासी बॅगेवरून पोलिसांनी तपास करत या खून प्रकरणी मृताच्या पत्नी, मुलगीसह तिघांना पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शनिवारी सायंकाळी पत्रकार बैठकीत दिली. खून झालेली व्यक्ती राजेश वसंतराव जाधव, वय 53, राहणार पलूस असल्याचे तपासात स्पष्ट झाले. त्याचा नायलॉन दोरीने गळा आवळून खून करून प्रेत प्रवासी बॅगेत ठेवून शिराळ्यात पुलाखाली टाकण्यात आले होते. या प्रकरणी मृताची पत्नी शोभा जाधव, मुलगी साक्षी जाधव, राहणार पलूस आणि नातेवाईक देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे, वय 24, राहणार शेवाळेवाडी कराड या तिघांना अटक करण्यात आली आहे. मृत जाधव हा कोणताही कामधंदा न करता दारू पिऊन पत्नीवर संशय घेऊन मारहाण करत होता. यामुळे या तिघांनी खून केल्याची कबुली दिली असल्याचे अधीक्षक घुगे यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी, शिराळेतील ब्राह्मवळण रस्त्यावरील पुलाखाली दिनांक 20 मे रोजी दुर्गंधी सुटल्याने पाहणी केली असता सतरंजीत गुंडाळलेले सडलेले मानवी प्रेत प्रवासी बॅगेमध्ये आढळून आले होते. प्रेत पूर्णपणे कुजलेले असल्याने स्त्री की पुरुष याचीही ओळख करता येत नव्हती. केवळ प्रेत ठेवलेल्या प्रवासी बॅगेवरून पोलिसांनी संशयितांचा माग काढला. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा आदी ठिकाणी प्रवासी बॅग तयार करणाऱ्यांकडे चौकशी केली. यावेळी पलूसमध्ये अशी बॅग दिल्याचे समजल्यानंतर बॅग विक्रेत्याकडे चौकशी केली असता शेवाळे यांनी बॅग नेल्याचे समजले. यावरून चौकशी केली असता पोलिसांना या खुनाचा छडा लावण्यात यश आले. त्यानंतर पोलिसांनी जाधव यांचे नातेवाईक देव्या शेवाळे, साक्षी जाधव, शोभा जाधव यांच्याकडे राजेश यांच्याबाबत चौकशी केली. त्यांच्या जबाबात विसंगती दिसून आली. त्यामुळे तिघांनाही ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यानंतर तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली. मृत राजेश व्यसनाधीन होता. त्यातून तो पत्नी शोभाच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला कंटाळून या तिघांनी फेब्रुवारी महिन्यात त्याचा खून करून तो सुटकेसमधून घालून ती सुटकेस शिराळा येथे टाकून दिली होती अशी कबुली दिली. त्यानंतर तिघांनाही अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त अधीक्षक रितू खोकर, इस्लामपूरचे उपअधीक्षक मंगेश चव्हाण, शिराळ्याचे निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, प्रवीण साळुंखे, युवराज सरनोबत, अनिता मेंढकर, सिकंदर वर्धन, उपनिरीक्षक कुमार पाटील, कालिदास गावडे, शशिकांत शिंदे, नितीन यादव, शरद जाधव, शरद बावडेकर, अमर जाधव, सचिन धोत्रे, संदीप पाटील, उदय माळी, सोमनाथ गुंडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
कडे 20 मे 2024 शिराळा पोलीस स्टेशन, जिल्हा सांगली या ठिकाणी गुन्हा नंबर 111/24 हा 302 कलम 302 भादवी अंतर्गत दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एक मृत व्यक्तीची बॉडी एका ट्रॉली बॅगमध्ये डंप केल्याचं आम्हाला आढळून आलं होतं. त्यामुळे 302 201 या कलमांतर्गत तो गुन्हा दाखल होता. हा गुन्हा यासाठी आम्हाला थोडा आव्हानात्मक होता की मृत व्यक्तीची ओळख लगेच पटलेली नव्हती. त्या दृष्टीनं आम्ही वेगवेगळी पथकं तयार केली. हा तपास इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण यांनी स्वतःकडे घेतला आणि या गुन्ह्याची उकल करण्यासाठी जे आमच्याकडं काही घटनास्थळावरील पुरावे होते त्या आधाराने आम्ही वेगवेगळ्या पथकांना त्या सूचना दिलेल्या होत्या. ज्या ट्रॉली बॅगचा वापर ही बॉडी डंप करण्यासाठी केलेला होता त्यावरून या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. मृत व्यक्ती नामे राजेश जाधव, राहणार पलूस, या व्यक्तीला मारण्यात आलं होतं. मारेकरी हे त्याचे नातेवाईकच आहे आणि त्यामागचं कारण हा व्यक्ती व्यसनाधीन होता, दारू पिण्याचं व्यसन होतं, त्यावरून तो घरच्यांना त्रास द्यायचा, शिवीगाळ करायचा, मारायचा. तर त्या एक गोष्टीचा राग त्यांच्या मनामध्ये होता. एकूण 3 आरोपी यामध्ये आहेत जे या मृताचे नातेवाईक आहेत जवळचे. आणि पुढचा तपास करून आम्ही सर्व शास्त्रीय, भौगोलिक आणि जे डायरेक्ट एव्हिडन्स आहेत, थेट पुरावे आहेत, ते गोळा करत आहोत आणि त्याच्या आधारे आम्ही लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये दोषारोप.